लहान मुलं जी आहेत आमची तीन चार पाच वर्षाची, ती प्रीस्कूलर्स आहेत, तर त्यांना आम्ही युजली फाईव्ह सेन्सेस बद्दल शिकवतो. सो फाईव्ह सेन्सेस ही बॅग घेऊन जातो आम्ही. So mystery bag is like a great concept.
wow.
मुलाला ते भयंकर आवडतं.
What they see.
Is what they say. So it's very important. म्हणजे भोपळ्याची भाजी डायरेक्ट.
सगळ्यांना नमस्कार. आणि तुम्हाला म्हटलं होतं त्याप्रमाणे एक स्पेशल गेस्ट आपल्या चॅनलवरती आलेली आहे, अर्चिस सुनीती विनय किंवा अर्चिस ही डायटिशियन आहे, न्यूट्रिशनिस्ट आहे. ती भारतात शिकली. आता ती सध्या खूप इंटरेस्टिंग काम अमेरिकेत करते आहे. मुलांमध्ये फूड अवेअरनेस निर्माण करण्यासाठी ते काम तिचं खूप इंटरेस्टिंग होतं आणि विशेषतः फॅमिली डाएट याविषयी आपल्याला जे प्रश्न असतील त्याच्याविषयी आपण गप्पा मारू. सो हाय अर्चिस.
हाय.
सध्या तू कुठे काम करतेस आणि काय काम करतेस ह्याच्याविषयी आम्हाला सगळं सविस्तर सांग ना.
मिशिगन स्टेट युनिव्हर्सिटी एक्सटेन्शनचा प्रोग्राम आहे, ज्याच्यामध्ये मी कम्युनिटी न्यूट्रिशन इन्स्ट्रक्टर आहे.
त्याच्यामध्ये मुलांशी तू कसं इंटरॅक्ट करतेस?
तेच महत्वाचं काम असतं, सगळ्यात महत्वाचं मुलांना सांगणं.
What is your age group you're dealing with?
इथे स्कूलिंग साधारण प्री के टू ट्वेल्व असं असं मानतात. प्री के म्हणजे लिटरली लाईक तीन चार वर्षाची मुलं ते all the way to twelfth grade म्हणजे अठरा वर्षाची मुलं, तसा स्पेक्ट्रम असतो.
Wow.
पण मोस्टली काम आमचं एलिमेंटरी स्कूलमध्ये जास्त असतं, कारण की their science curriculum is linked with our curriculum which is nutritional sciences. तीन आणि चार वर्षाच्या मुलांना आपण एकदम छोटे छोटे घास देतो, <laughs> तसं ते एकदम बेसिक बेसिक न्यूट्रिशन. आणि ऍक्च्युली ते खूप मस्त आहे. एकदम लहान मुलं जी आहेत आमची तीन चार पाच वर्षाची, ती प्रीस्कूलर्स आहेत, तर त्यांना आम्ही युजली फाईव्ह सेन्सेस बद्दल शिकवतो. So five senses is really a great concept, ज्याच्यामध्ये मुलांना आपण सांगतो बेसिकली की साईट, स्मेल, हिअरिंग, काय टेस्ट आणि टच. तर basically we start with touch. Mystery bag घेऊन जातो आम्ही. So mystery bag is like a great concept.
Wow.
मुलाला ते भयंकर आवडतं. पहिल्यांदा बेसिकली मिस्ट्री बॅग ऍक्च्युली ती आईने शिवून दिली, खूप गोड आहे ती. तर त्याच्यामध्ये I I will carry something in it, so they don't know what's inside. It's translucent, so they can't see.
हम्म.
तर त्याच्यामध्ये they are suppose to put the hand in, just feel what is in the bag आणि guess what might that be.
हम्म.
तर ते भारी आहे. मग ते सगळ्या ग्रुपमध्ये फिरवायची ती, मग ते गेस करतात काहीतरी, what ever काय, there is a rock, there is a big stone, something hard, something soft, whatever they feel like की काहीतरी काहीतरी आहे त्याच्यामध्ये. आणि गेसेस करतात. मग काही मुलं काय एकदम वाईल्ड गेसेस असतात.
पण मग नंतर हळूहळू प्रॅक्टिस आली की मग त्यांना कळतं की याच्यात काहीतरी फ्रूट किंवा व्हेजिटेबल असणार आहे, because that's what we usually <laughs> carry. तर मग हळूहळू ते म्हणतात, "Oh, it's a potato," किंवा they come up with "It's something squishy" किंवा असं काहीतरी. So basically that touch is very important की मुलांना तो गेस करायला लावायचं की ती मिस्ट्री बॅगमध्ये आहे काय आतमध्ये. आणि once they you know develop interest की काय आहे त्याच्यामध्ये, काय आहे, काय आहे, इंटरेस्ट वाढत गेला की मग जेव्हा ते रिव्हील होतं तेव्हा त्याच्यामध्ये, "Oh, this is what I thought आणि this is what I imagine आणि this is what it is." So त्याच्यामध्ये <laughs> खूपच इंटरेस्ट डेव्हलप होतो त्या एखाद्या फूड बद्दल त्यांना. So that is the first thing. So then first is touch, then is sight, then you see it. मग त्याचा कलर काय आहे, मग त्याला कसं, कुठला आकार आहे, त्याचा आकार, रंग ह्याच्यावरून मग त्याचं डिस्क्रिप्शन करायचं. सो फॉर एक्झाम्पल, आता स्क्वॉश, छोटा पंपकिन कॅरी केला होता, त्याच्यामध्ये होता त्या मिस्ट्री बॅगमध्ये, तर मग तो भोपळाचा आकार कसा आहे, मग त्याच्याबद्दल बोलायचं. It's it's a sphere. देठ आहे त्याचा, त्याचा रंग काय आहे, बेसिकली फ्रूटचा रंग काय आहे, त्याच्यात कसे ग्रूव्ज आहेत छोटे छोटे. So you just keep talking about these things आणि मुलं एवढी एक्साइट होतात की what they see is what they say. So it's very important. म्हणजे भोपळ्याची भाजी डायरेक्ट पानात वाढली versus if they get to touch it, if they get to you know talk about the external appearance of that thing, it's just so interesting. Everybody gets to hold it. मग त्याचं वजन कसं आहे, is it heavy, is it light? जर का अगदी नुसतं साधं लाईक मेथीचं पालकाचं पान असेल, it's light. त्यानंतर they get to smell it. So हातात घेतल्यानंतर प्रत्येकाला त्याचा बेसिकली वास येणं हे खूप महत्वाचं आहे. So before you eat, if you smell it, it's it's adding that sense, कारण की त्याच्यामुळे आपले ऍसिड सिक्रीट होणार आहे. Basically if you want a child to eat something, you want to give them the opportunity to smell it first. So ते खूप अमेझिंग फिलिंग असतं मुलांना आणि they are so excited sometimes की oh, it smell so sweet, sometimes like it smell so bad, एवढेच असतात. म्हणजे कशासारखा रिलेट करता येतोय का त्याचा वास, असं सगळं आपण त्यांना विचारलं की त्यांना इन्व्हॉल्वमेंट त्यांची वाढते त्याच्यामध्ये. आणि आणि त्याच्यानंतर when all of this is done, they don't eat the same piece. Mystery bag मधून आलेला पीस खात नाही, कारण की food safety is very important. So if so <laughs> so many kids have touched it, they will not eat it. पण मग आम्ही त्याच्यानंतर मुलांना बसून प्रॉपर सर्व्ह करतो. They wash their hand. एवढूस ऍक्च्युली पालकाचं पान मी दिलेलं विथ हे, इथे क्रीम चीज मिळतं म्हणजे लोणी. सो लो फॅट लोणी मिळतं इकडे. तर क्रीम चीज आणि एक छोटी क्रॅकर होती खाली, होल व्हीटची क्रॅकर म्हणजे होल व्हीटचं बिस्किट.
खाकरा असं म्हणता येईल.
हा, येस. सो खाकरा, त्याच्यावर लोणी छोटस आणि त्याच्यावर पालकाचं पान. तर ते इतकं आवडलं मुलांना. हे एक एक्झाम्पल झालं, पण जसे वेगवेगळे त्याच्यात ऍड करत गेलो आम्ही, फोर सेन्सेस त्यांनी एक्सपिरियन्स केले. So anything we eat is with five senses. त्यातले फोर सेन्सेस केल्यानंतर the fifth sense is taste. म्हणजे इथे असं आहे की at least take a no thank you bite. म्हणजे you take one bite, you can say no thank you for the second bite, or if you like it, you can ask for another bite. एकदम इझी गोईंग कॉन्सेप्ट आहे ती. म्हणजे at least they get to try, but it we are not forcing. आणि when you say I am not forcing, it's your choice. So जेव्हा आपण त्यांना म्हणतो की हे हे you choose what you want to do, you want to eat it or you don't want eat it, it's I know it's hard, it doesn't come easy, so तू तू ठरव, असं जेव्हा आपण म्हणतो तेव्हा ते खूप त्याची जबाबदारी होते, ती आपली जबाबदारी नाही राहत मग. आणि ते खूप छान आहे, ते खूप रिस्पेक्टफुल आहे फॉर the child. आणि child is a individual, so we have to <laughs> respect that individual, child as a person, it's very important असं मला वाटतं.
राईट.
सो हे फाईव्ह सेन्सेसचं खूप इंटरेस्टिंग एक ऍक्टिव्हिटी आहे जी चा फोकस असतो की जेवढं लहानपणी ते घेता येईल, आत घेता येतील fruits and vegetables with your five senses, तेवढं जास्त बेनिफिशियल आहे ते. सो ते त्याचा फायदा मुलांना होतो in a long run. So make sure की जर का प्लेटवरती त्यांच्या काही ठेवलं असेल तर असं आपण म्हणतो की एक अन्नाशी खेळू नकोस. सो the जेव्हा मूल काहीतरी हात लावतं, त्याला दाबून बघतं, त्याचा वास घेतं, ते इकडं तिकडं लावतं, सांडतं, तेव्हा ते खेळत नसतं त्याच्याशी, ते ऍक्च्युली एक्सप्लोअर करत असतं की हा पदार्थ काय आहे. तो आपण जेवढं आधी बेसिक पासून त्यांना, म्हणजे उदाहरणार्थ आपण आता मंडईत घेऊन गेलो मुलांना, तर त्याला सगळं ते दिसतात, वेगवेगळ्या भाज्या, वेगवेगळी फळं, भाजीवाला कसा बसलाय, आणि तो अनुभव, त्या अनुभवापासून ते एकदम आपण डायरेक्ट पानात भाजी वाढणं ह्याच्यामधली जी प्रक्रिया आहे ती त्याला समजणं खूप महत्वाची आहे I think.
खूप इंटरेस्टिंग आहे, कारण आत्ताच आपण एक असा व्हिडिओ केला होता अन्नाचा प्रवास. सो त्याच्यामध्ये हेच म्हणलं होतं की अन्नाचा प्रवास तू खूप छान प्रकारे सांगितलंस की खरंय की शेतापासून सुरू होऊन तो पोटापर्यंत येतो, त्याच्याविषयी आपण बोललो पण आहोत या चॅनलवरती. सो तुम्ही हे करताय ऍक्च्युली युएस मध्ये, हे दिस is very interesting आणि खूप छान आहे की तुम्ही तिकडे करताय आणि हे करणं अगदी सहज शक्य आहे आपल्याकडे सुद्धा. ह्याच्यात एवढा जास्त वेळ नाही लागत जेवढा आपल्याला वाटतो की नाही मुलाला संधी दिली की तो he will take forever, she will take forever to eat, असं नाही होत.
त्याला असं त्याला कधी कधी एवढंच पाहिजे असतं की मला संधी मिळते नाही म्हणण्याची, आणि एकदा ती तो एक स्पेस मिळाला तो किंवा ती खायला लागते असं अनेकदा लक्षात येतं. आणि interestingly what you said about five senses, it also applies to breast feeding, की ब्रेस्ट फिडिंग मध्ये पण मूल जेव्हा नाही म्हणतं ब्रेस्टला, so that is another series which we are going to do, की फ्रॉम बॉटल टू ब्रेस्ट, की ब्रेस्ट फिडिंग वरती मुलाला कसं आणायचं, की what you rightly sed की फाईव्ह सेन्सेस, ते पाच सेन्सेसनी खात असतं, जेवत असतं, तर ते getting them comfortable with food आणि food source, it's very important, very nice. आणि how how it like evolve over the years of growth for child, तेच तत्व आहे जे आपण पुढे फॉलो करतो. इंटरेस्टिंग.
म्हणजे आता मूल शाळेत जातं तर ते त्याच्या तिसऱ्या चौथ्या वर्षीपासून ऑल the way शाळा, कॉलेज, म्हणजे लाईक वीस वर्षाचं मूल एवढं पूर्ण वेळ शिकत असतं, वेगवेगळे विषय शिकतं. पण आता उदाहरणार्थ गणित, अगदी छोट्या मुलापासून आपण पीएचडी पण करतात लोक त्याच्यात. सो हे हे जसं लॉंग एक्सपिरियन्स आहे किंवा ती ती प्रोसेस आहे, तशी फूड ही पण एक प्रोसेस आहे. म्हणजे तुम्ही एकदम छोट्या बाळाला किंवा एकदम खायला लागल्यावर पहिल्या वर्षीच लाईक सगळं वरण भात भाजी पोळी सगळं ते एका झटक्यात खायला शिकेल असं I think it's over expectation. तर त्यामुळे ते I think we as parents need to slow down a little bit आणि take that small bite as a parent every time.
So it's like छोटा बाईट बाळासाठी सुद्धा आणि छोटा बाईट पालकांनी सुद्धा छोटा छोटा बाईट घ्यायला पण पाहिजे आणि द्यायला पण पाहिजे.
अगदी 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 म्हणजे एक्सपेक्टेशन पण छोटं छोटंच ते गेलं पाहिजे.
तुला मुलांच्या टेक्स्चर्स विषयी काही लक्षात आलं का? तर टेक्स्चर्सचे काही प्रेफरन्सेस असतात का विशिष्ट वयामध्ये विशिष्ट मुलांचे?
टेक्स्चर्स म्हणशील तर मला असं वाटतं की प्रत्येक मुलाचा इंडिव्हिज्युअल प्रेफरन्स असतो. सो प्रत्येक मूल वेगळं असतं, बहीण भाऊ सख्खे सुद्धा वेगळे असतात, की अगदी जुळे भावंड सुद्धा त्यांचे choices what they pick is different, कारण की तो पर्सनल चॉईस आहे. म्हणजे कोणाला तरी केळाचं टेक्स्चर आवडतं, ते मशी आणि असं जे सॉफ्ट असतं ते केळं आवडतं, पण काही लोकांना त्याला हात लावावा असं पण नाही वाटत. काही मुलांना फोर्कनी खाण्याच्या अशा अशा गोष्टी आवडतात. जडणघडण त्याची आवड निवड तशी आहे. त्यामुळे जेवढं जास्त एक्सपोजर देता येईल तेवढं वेगवेगळ्या टेक्स्चर्सचं दिलं तर at least again we will give them that choice की तुला हे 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 वेगळं वेगळं सगळं आहे, तू एक्सप्लोर कर तुला काय आवडतंय. काही लोकांना अलर्जीज असतात तर नाहीच खाऊ शकत ना ते आयुष्यभर ती गोष्ट. त्यामुळे एखादी गोष्ट नाही खाल्ली तर असं भयंकर काहीतरी चुकतं असं नाही. म्हणजे तसं एखादं फळ त्यांनी नाही खाल्लं तर काही फरक पडत नाही, एखादं भाजी नाही खाल्ली तर फरक पडत नाही,
राईट. सो म्हणजे बेसिकली प्रेशराईज नाही करायचं आणि त्यांना एक्सपोजर द्यायचा.
असा एक अँगल आस्पेक्ट इथे आहे.
तू जेव्हा मुलांना हे सगळं सांगतेस तेव्हा मुलांचा रिस्पॉन्स काय असतो? तुला असं कधी पाहिलंयस का की मुलं आधी खात नव्हती आणि मग खायला लागली?
So to be very frank, it's not not magic. मुलांचा ऍक्सेप्टन्स डेफिनेटली वाढतो, ह्याच्यात काहीच शंका नाही. कारण मी इथे जेव्हा आमचे प्रोग्राम्स होते तेव्हा दर आठवड्यातून एकदा असे सहा आठवडे आम्ही तिथे जायचो आणि पहिल्या सेशन पासून ते शेवटच्या सेशन पर्यंत सहा आठवड्यामध्ये मी जो बघ फरक बघितलाय मुलांमध्ये, they are म्हणजे फाईव्ह सेन्सेसचं किंवा मिस्ट्री बॅगचं जे सांगितलं त्याच्यामधून इतका इंटरेस्ट वाढतो मुलांचा आणि ते म्हणतात की आता काय आहे, what is what is in the bag, what is today, where is your bag, म्हणजे ते असं एक्साइटेड की आणली आहे ना, तू विसरली नाही ना असं. आणि त्याच्यामधून तो इंटरेस्ट वाढल्यामुळे in a very fun way, there is no pressure, रागवणं आहे किंवा काहीतरी नाही हे केलंच पाहिजे असं आहे असं नाहीये. तो जो इंटरेस्ट जनरेट झालेला असतो त्याच्यातून ऍक्सेप्टन्स वाढतो. सो मला वाटतं एकतर ही लाईफ लॉंग प्रोसेस आहे, ह्याच्यामध्ये खूप पेशन्सची गरज आहे. म्हणजे मुलं वाढवताना आपण म्हणतो की खूप पेशन्स लागतो, तर ऍक्च्युली हो खरंच लागतो आणि we have to have that patience आणि we are going to take very small steps every time. आधी जे मुलं की म्हणत होते की नाही मला हे नकोय किंवा मला I I will take just one bite आणि I will throw it away असं, तर त्याच्यामधून मोस्टली फ्रुट्सला जास्त एक्सेप्टन्स असतो. This is very it's a it's a truth. म्हणजे सगळ्यांना फ्रक्टोज जी असते, गोड असते फळांमध्ये, त्यामुळे मुलं जास्ती एक्सेप्ट करतात कम्पेअर्ड टू भाजी आणि which is fine. तर मग स्टार्ट विथ फ्रूट. तर फ्रूट मुलांना जास्ती आवडतं. एकतर तू आधी सांगितल्याप्रमाणे त्याला ऑब्झर्व केल्यानंतर त्याच्या आतमध्ये काय आहे असंही विचारायचं असतं मुलांना. तर मग आतमध्ये बी असते बेसिकली, तर ती आधी रिव्हील नाही करायची. So you observe it, then you cut it open आणि मग आतमध्ये काय आहे असं आल्यानंतर त्याच्यातून त्याचा इंटरेस्ट वाढत जातो. आणि मग आपल्याला कशाचा काही उपयोग आहे वगैरे काही सांगायचं नाहीये, बीचं काय रिझनिंग आहे, we don't want to give them any reasoning, we just want to ex expose them to things, let them explore. पण त्याचा इंटरेस्ट वाढला की त्यांचा एक्सेप्टन्स वाढणार, एवढं नक्की आहे.
राईट. मला हे पण आवडलं तर नो thanks bite, ते that is very interesting concept. What is no thanks bite आणि how does it impact children to choose something?
No thank you bite is a great idea, कारण की you are offering them something पण you are giving them a choice की तू एक बाईट घे, you are just going to take one bite. If you don't like it, you don't have to eat the rest. So you give, give them really a small bite to avoid food wastage. At the same time, if they like it, म्हणजे नो नो thank you मध्ये ऍक्च्युली नो आहे पण there is also thank you की मला अजून पाहिजे.
आणखीन भरपूर गप्पा मारायच्या आहेत. चॅनलला फटाफट सबस्क्राईब करा. पुढचे भाग लवकरच येत आहेत.